सातारा वाई भीमनगर या ठिकाणी 40 वर्ष राहणाऱ्या नागरिकांच्या घरावर कोर्टाची दिशाभूल करून कथाकथित कागदपत्रांच्या आधारावर त्यांच्या राहत्या घरावर अतिक्रमण करण्यात आले. भीमनगरमधील निम्म्या लोकांना घरापासून वंचित ठेवून त्यांना कुठल्याच प्रकारची पर्यायी जागा न देता घरापासून वंचित ठेवलेले आहे. बेघर झाल्यामुळे लहान मुलांच्या नुकत्याच येणाऱ्या परीक्षेवर याचा परिणाम होणार आहे. त्याचप्रमाणे महिलांच्या दैनंदिन जीवनावर परिणाम होणार आहे.
इच्छा आहे साहेबांनी इथं यावं, आमची पाहणी करावी, काय अवस्था आहे काय नाही हे बघून जावं.
ची सोय नाही आहे, तर याची सगळ्यांची जबाबदारी कोणाची आहे की या महिला सुरक्षित राहिल्या पाहिजे. आपण म्हणतो की महिला सबलीकरण झालं पाहिजे, महिला सुरक्षित झाल्या पाहिजे, परंतु आता ह्या सगळ्या महिला आपण बघू शकता या ठिकाणी, ह्या सगळ्या महिला रस्त्यावर आलेल्या आहेत. तर ह्यांची सुरक्षा, यांचं ह्यांची जी सुरक्षा आहे ही जबाबदारी कोणाची आहे?
पूर्णपणे प्रशासनाची जबाबदारी आहे साहेब. याच्यामध्ये प्रशासनाने जबाबदारी घेऊनच आमचं आजची व्यवस्था करावी. आजची म्हणजे इथून पुढं आम्हाला जोपर्यंत आमचं या ठिकाणी व्यवस्थित पुनर्वसन होत नाही, हां, किंवा आम्हाला हाय त्या जागेवरतीच पुन्हा आम्हाला घर बांधण्याचा आम्हाला
त्या वस्तीचं ज्यावेळेस कार्यक्रम किंवा उद्घाटन होतं, तो कार्यक्रम उद्घाटन माननीय नामदार सामाजिक न्यायमंत्री रामदासजी आठवले यांच्यातर्फे या ठिकाणी झालेला होता आणि ही वस्ती त्यांच्याच याच्यामध्ये वसलेली होती. परंतु सध्या ते या वस्तीकडं त्यांना पाहण्यासाठी किंवा लक्ष देण्यासाठी त्यांना वेळ आहे का नाही हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. रामदासजी आठवले RPI असेल, त्यांचे कार्यकर्ते किंवा त्यांनी या ठिकाणी येऊन काही तुम्हाला मदत केली आहे?
कधीच आली नाही ती.
नाही नाही, उलट उठा म्हणायला लागलेत आम्हाला.
उठे सगळ्याला मदत करता, आम्हाला का करत नाही? आम्ही काय परजातीच आहे का? आम्ही महाराजच आहे ना, मग आम्हाला का मदत कोण करत नाही?
मदत नाही आम्हाला कोणी केली, डायरेक्ट उठायचंच आहे भाषा.
अजून केलीच नाही कोणी, आमच्याकडे कोण आलंच नाही, कोर्टला नेता आला नाही, गेला बी नाही, काहीच नाही.
येत आहे ते उठवायचेच आहे, येत आहे ते उठवायचेच आहे.
मध्ये घ्यापुरती तेवढे आमदार खासदार कुणी बी येत आहे, पाया पडीत येत आहे, ह्याच्या पुढे पुन्हा कुणी येत नाही. एकदा जिंकून गेले डुकून सुद्धा बघत नाही ती.
रहिवासी आहेत आणि ॲडव्होकेट रघुनाथजी कदम हे यांनी कोर्टामध्ये या बाबतीत कोर्टामध्ये या ठिकाणी त्यांनी त्यांची बाजू मांडलेली आहे या सर्वांची, त्यांच्याकडनं जाणून घेऊया. सर, या लोकांची परिस्थिती अतिशय बिकट आहे आणि तुम्हीसुद्धा या ठिकाणचे काही वर्ष रहिवासी होता आहात.
आजही आहे.
हां, तर काय परिस्थिती आहे कोर्टाची, काय परिस्थिती आहे प्रशासनाची, काय परिस्थिती आहे, पोलिसांनी ही जी काही कारवाई केलेली आहे या कारवाईबद्दल, कायद्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कोर्टामध्ये आज जी काही आपण बाजू मांडली त्याबद्दल न्यायाधीशांनी काय त्याला उत्तर दिलं, काय प्रतिक्रिया दिली?
हे पहा, याच्यामध्ये की वस्तुस्थितीचा किंवा परिस्थितीचा चुकीचा एक आभास निर्माण करून मेहरबान न्यायालयाकडून आदेश घेऊन आणि त्या आदेशाद्वारे ही कारवाई झालेली आहे. परंतु वस्तुस्थिती फार वेगळी आहे. वस्तुस्थितीमध्ये इथल्या लोकांचा यांचं पजेशन आहे. मागच्या 40-50 वर्षापासून आम्ही इथं राहतो आहे. आमचा या ठिकाणी कुठलाही डायरेक्ट आमची घरं तोडून आम्हाला काय केलं, रस्त्यावर आणलेलं आहे. आज तुम्ही बघताय की आमच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा प्रश्न आहे, आज आमचा रात्री राहण्याचा प्रश्न आहे, आमचं कुठलाही नाही. याची पूर्णपणे जबाबदारी प्रशासनाने घ्यावं अशी माझी इच्छा आहे की आज आम्ही राहणार कुठं? एकतर तुम्ही काय केलं की तुम्ही मेहरबान न्यायालयाची तुम्ही दिशाभूल केलेली आहे. तुम्ही इथली परिस्थिती वेगळी आहे. हां, इथल्या परिस्थिती चुकीची परिस्थिती तुम्ही मेहरबान न्यायालयासोबत तुम्ही सादर करताय आणि त्याद्वारे तुम्ही तथाकथित एखादा काय आदेश घेताय आणि त्याद्वारे तुम्ही काय करताय, कारवाई करताय, हे पूर्णतः चुकीचं आहे. आणि आम्ही पुढची बाजूही मेहरबान न्यायालयात दाखल करणार आहोत आणि आम्ही सत्य परिस्थिती या सर्व स्थानिक रहिवाशांना घेऊन आम्ही सत्य परिस्थिती मेहरबान न्यायालयामध्ये मांडणार आहोत.
या ठिकाणी काय होईल? या ठिकाणी जे पाऊस येणार आहे, ऊन आहे, तर ह्यांची घरं आता पाडलेली आहे, तर काय वाटतं तुम्हाला, ही घरं परत बांधून मिळतील, ही जागा त्यांना मिळेल का काय? या ठिकाणी कशा प्रकारची परिस्थिती आहे?
परिस्थिती साहेब तुम्हीच बघता, आज सकाळपासून तुम्ही कव्हर करताय या सगळ्या गोष्टी. आता राहण्याचा फार मोठा प्रश्न आहे की आम्ही इथंच राहायचं, इथंच राहायचं तर उघड्यावर आम्ही राहणार कसं?
पाणी नाही, लाईट नाही.
हां, दुसरी गोष्ट तुम्हाला सर्वात महत्त्वाचं सांगतो की ही भीमनगर वस्ती आहे. हां, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी या ठिकाणी वास्तव्यास आहेत. विशेष तुम्हाला सांगतो, 20 मार्च ज्या दिवशी चौदार तळ्याचा सत्याग्रह झाला त्याच दिवशी या एरियातलं पाणी आणि वीज कनेक्शन कट केलेलं आहे. ही फार मोठी शोकांतिका आहे. महाराष्ट्रातल्या तमाम लोकांनी, तमाम जनतेने, आंबेडकरांनी यांनी लक्षात घेतलं पाहिजे की 20 मार्च दिवशी आपण पाण्याचा सत्याग्रह आनंदानं साजरा करतो की आपल्याला संघर्षानं पाणी मिळाले, त्याच दिवशी आपल्याला या ठिकाणी इथलं भीमनगरमधलं पाणी काय केलेलं आहे, वीज कनेक्शन आणि पाणी कनेक्शन तोडलेलं आहे. आज आमची अवस्था प्रचंड बिकट आहे, दयनीय आहे. आमचे संसार रस्त्यावर आलेले आहेत. आमचं पुस्तकं कुठे गेलेत लक्षात नाही. तोंडावर एप्रिल महिन्यात आमची परीक्षा आहे, पण आज आमच्या मुलांच्या भविष्याचाही प्रश्न ह्या बेकायदेशीर कारवाईनं झालेला आहे. म्हणजे आणि जो काय ऑर्डर घेतलेला आहे तर या ऑर्डरमुळं आम्ही काय झालेलो, आम्ही बेघर झालेलो साहेब.
ते की पाणी हे कोणालाही नाकारता येत नाही, परंतु आणि प्रशासनाकडून किंवा या नगरपालिकेकडून लाईट कापणं हा सुद्धा गुन्हा आहे. ज्यावेळेस कारवाई होईल त्यावेळेस होईल, परंतु त्याआधीच पाणी कापणं, अरे आपण म्हणतो की राहील त्याचं घर आणि कसल तशीच जमीन असते, तर या ठिकाणी 40 वर्ष या ठिकाणी सगळेजण राहत असताना सुद्धा ही कारवाई योग्य वाटते का?
स्थानिकांना विचारू शकता, अजिबात योग्य नाही, कारण की इथं पुनर्वसन होणं गरजेचं होतं. पुनर्वसन कुठल्याही प्रकारे पुनर्वसन केलेलं नाही, आमची व्यवस्था केली नाही. आज रात्री आम्ही राहायचं कुठं प्रश्न आहे. ही प्रचंड दडपशाही करून इथल्या गावगुंडांना बोलवून इथल्या स्थानिक पोलिसांनी पण इथल्या
काय करायचं आम्ही ते सांगा आम्हाला. आमची घरं पाहिली तरी आम्ही तिथंच राहणार, आम्ही जाणारच नाही. त्यांना अंगावर तरी डोक्यावर घातला तरी चालेल.
बंद करा, बंद.
शाळेतला दाखला जाईल आणि आमच्या शाळेत ॲडमिशन नाही आणि तिकडं गेलं की तिकडं शाळा कुठून जायचं, तिकडं शाळेची सुद्धा सोय नसणार, मग आम्ही तिकडून शाळेत कुठून जायचं?
तुला आवडतं का भीमनगरमध्ये राहायला? कितवीला आहे तू?
दुसरी.
काय होणार जर तुमचं आता घर पाडलं तर कसं होणार?